हा, नमस्कार. आपण आता शा जळव या अ, हिल स्टेशनवर आहोत आणि जळवच्या या परिसरामध्ये शाहीर महावीर शिंदे आणि कलामंच इकडं काही कामानिमित्त इकडं आले असताना कार्यक्रमासाठी अ, त्यांच्यासोबत समाजरत्न समाजभूषण राहुलजी रोकडे साहेब, त्याचबरोबर राजाराम भंडारे आबा हेही सामाजिक कार्यकर्ते अ, आलेले आहेत आणि त्याचबरोबर माणदेशभूषण अ, माही शाहीर महावीर शिंदे मानरत्न अ, सतोबा राजा या कॅसेटचे फेम गायक तसेच शीघ्र कवी वक्ते आणि गायक प्रबोधनकार शाहीर महावीर शिंदे, त्यांच्यासोबत अ, स्वातीताई आहेत ना, साक्षी दिदी आहेत, मावशी आहेत, अ, अलका भोसलेताई, त्याचबरोबर अ, शाहीर यांच्या मिसेस शिंदेताई ह्याही आलेल्या आहेत. आणि आता आपण सध्या तारळे भागातला विहंगम दृश्य पाहतोय. तर या बाजूला हे जळव गाव आहे. शाहीर, आता तुम्ही पाहू शकता हे संपूर्ण हे जे गाव दिसते आहे ते धरा शूटिंग करा, अ, जळव आहे. आणि या जळव गावाचा असा इतिहास आहे की जळासूर नावाचा राक्षस ही तो या परिसरात भरपूर धुमाकूळ घालत होता. आख्यायिका आहे, हे काय खरं आहे का नाही काय माहीत नाही, परंतु दंतकथा आहे. आणि तो अ, ज्योतिबा हा राजा की तो बौद्ध काळामध्ये कदाचित तो सेवक होता आणि बौद्ध राजे हे सगळे असेच होते. अ, मग अ, विठोबा असेल किंवा बालाजी हे सारखं ठिकाण असेल, विठ्ठल नाही का आपला पंढरपूरचा, अशा पद्धतीने असे काही अ, जनपदे आणि महाजनपदे होती, त्यापैकीच हे एक राज्य असावं. आणि ज्योतिबा नावाचा अ, जो देव आहे तो घोड्यावरून तिकडून आला आणि तिथून आल्यानंतर इथं ज- ढोरोशी हे समोरचं गाव आहे, तिथं त्यानं विश्रांती घेतली आणि ढोरोशीच्या तिथं ज्योतिबा आहे. त्यानंतर मरळोशीच्या तिथंही ज्योतिबा आहे. तो थोरला, हा मधला आणि हा धाकटा ज्योतिबा. आणि मधी तिथं आलेला आहे, तिथं ते पाऊतकाय असं म्हणतात. म्हणजे तो घोड्यावरून आल्यानंतर तो इकडं आला, इथल्या लोकांनी कळवलं की बाबा अशा अशा पद्धतीचं इकडं अं, म्हणजे ह्या अं, जळासूर नावाचा राक्षस काय करत आहे, लो- लोकांना त्रास देतो आहे. आणि मग तो इकडं आल्यानंतर इथं आला आणि इथं आल्यानंतर इथं अं, एक अं, ठिकाण आहे, त्या ठिकाणी त्यांचं युद्ध झालं आणि मग तिथं ते अं, म्हणजे त्या राक्षसाचा वध केला. म्हणजे अशा पद्धतीचं एक आख्यायिका आहे. असं जळासूर म्हणून इथं आहे, धजवाई म्हणून ते सेंटर आहे. इथं यात्रा अं, माघ पौर्णिमेला असते. आता येत्या दोन तीन अं, आहे तारखेला फेब्रुवारी महिन्यात माघ पौर्णिमेला ज्योतिबाची काठी सुद्धा येते तिकडं, अं, मरळोशीची काठी असते, जळवची असते किंवा वेगवेगळे ढोरोशी किंवा अं, इथून सासन काट्या इथे येतात. मोठी यात्रा भरते आणि खूप अं, गर्दी असते इकडं. या बाजूला असं निवकणे या गावाला तिथं अं, अं, जे जेजुरीचं देवस्थान ट्रस्ट आहे, अं, तर ते जेजुरीचे जी पालखी आहे ती तिथून येते आणि तिथून चालत पायी.
पायी चालत त्या ठिकाणाहून तिथं येते चालत, तारळ्यामधून तिथून जेजुरीतनं येते पालखी, चांदीचा रथ किंवा ते सगळं. आणि मग तिथं आल्यानंतर तारळ्यात एक मुक्काम असतो, वेगवेगळ्या ठिकाणी चालत त्यांचे बैल असतात. आणि तिथं आल्यानंतर तिथून परत असं ह्या गावात येतात ढोरोशी. ढोरोशीतून इथं हे जो डोंगर दिसतोय ना, तिथं एक देवळ त्यांनी बांधलेलं आहे जेजुरीच्या, तिथून चालत म्हणजे आता तिथं पावलवाट आहे, म्हणजे रस्ता आहे, तिथून ते वर तसंच या सड्यावरनं इथं ते वरचे निसर्ग पूजा करतात आणि मग निवकानीमध्ये जातात. म्हणजे अशा पद्धतीचं इकडे हे आहे. समोर आहे ते समोर आहे ते तिकडून लांबून घ्यायचे ढोरोशी गाव, तिथं वाघळवाडी आहे, मरळोशी, तिकडं पुढं आंबळे आहे, आवर्डे आहे, ते समोर जास्त दिसतेत घरं, ते मोठे बिल्डिंग वगैरे, ते तारळे आहे. त्यानंतर ते हायवे, तिथून असं हायवेच्या लाईटा सुद्धा संध्याकाळच्या दिसतात. तिथं पाली आहे समोर, पालीचा जो डोंगर दिसतोय ना तो पाली, खंडोबाची पाली. त्यानंतर पुढं नागठाणे, आता तुम्ही असंच नागठाणला पुढं जाणार. त्यानंतर इकडं पलीकडं सातारा भाग चालू होतो, गावंधनी वगैरे तुम्ही म्हणता ते समोर तिथं तुम्ही आलेला होता गावंधनी. त्यानंतर मुरुड धरण त्या बाजूला आहे, रेड चिलापा, ब्लॅक चिलापा, तारळी धरण तिथं आहे. मग ते पाणी अडवून मग ह्या बाजूला कळंबे वगैरे आहे. असं हे या बाजूला पवनचक्क्या, या बाजूला हे जे दिसत आहे ते पवनचक्कीचं जाळ आहे. आपल्या आशिया खंडामध्ये चाळकेवाडीचा हा परिसर म्हणजे हाच तो नवीन महाबळेश्वर व्याघ्र प्रकल्प, वाघ इकडे आणून सोडलेले आहेत. म्हणजे हे बफर झोन मध्ये ही गावं येतात, म्हणजे इकडे वाघ, बिबट्या असतील, इतर वेगवेगळे वाघ, की जेणेकरून माणसाने जंगलाला त्रास देऊ नये किंवा जंगल तोडू नये, आणि म्हणून बफर झोन नावाचा हा इकडं पट्टा आहे. आणि इथं सांगितलेलं आहे की इथं तुमचे प्राणी वगैरे किंवा गाई म्हशी हे चांगलं सांभाळा किंवा तसं नोटिसा बी दिलेल्या आहेत, त्यामुळे त्या प्राण्यांना कोणी मारू शकत नाही. अशा पद्धतीचा हा संपूर्ण हा जो भाग आहे तो सगळा पवनचक्की, हा खाजगी काही पंक पंखे आहेत, मग सु सुझलॉन कंपनी आहे, एनरकॉन कंपनी आहे किंवा काही व्यक्ती खाजगी यांचे सुद्धा काही इकडं पवनचक्की आहेत. तर अशा पद्धतीचा हा इकडं अदानी प्रकल्प सुद्धा आता येतोय हा या परिसरात. हे पाणी संपूर्ण उचलून, नदीचं पाणी धरण जे अडवलंय ते वरती उचलून परत हा पट्टा हा संपूर्ण अदानी प्रकल्पानं हा घेतलेला आहे. इथं आता भविष्य काळात पाच दहा वर्षात तुम्ही आला तर इथं मोठे हिल स्टेशन तुम्हाला चांगले पर्यटन दिसेल, शेती वाडी किंवा फळं किंवा इतर निसर्ग हरित, या पाण्याचा उपयोग वर उचलून परत त्याच्यापासून वीज निर्मिती करायची. आणि पलीकडच्या बाजूला शिवसागर जलाशय. आता तुम्ही त्या खिंडीतनं आला, ती ही खिंड या लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या काळात किंवा विक्रमसिंह पाटणकर ज्यावेळेला बांधकाम मंत्री होते त्यावेळेला हा रस्ता झालेला होता. आता शंभूराज देसाई पालकमंत्री आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं हा विकास सुरू आहे. आणि वरती तुम्ही गेला तर पूर्ण सपाट आहे, म्हणजे आता तुम्हाला खरं बी वाटणार नाही की एवढं सपाट असेल का. वर ज्यावेळेला तुम्ही जाल त्यावेळेला पूर्ण असं मैदान आहे, हा सह्याद्रीच्या पर्वतरांग आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपला हा महाराष्ट्र आणि जास्त म्हणजे दुर्मिळ असा हा डोंगरी भाग म्हटलं तर हा पाटण तालुका आहे. आणि या पाटण तालुक्यामध्ये तुम्ही वेगवेगळे येतात, तर तुम्हाला हे कसं वाटलं याबद्दल थोडक्यात तुम्ही बाबा पाटण तालुक्यात आलेला आहात. ए इकडे तर अ, तुमचं मत या निमित्तानं सांगा किंवा तुम्हाला काय वाटतंय या संदर्भाने. तुम्ही एखादं गा गीत किंवा पोवाडा भविष्यात करू शकता किंवा अ, या ठिकाणी निसर्ग सौंदर्याचा तुम्ही आनंद घेत आहात की अ, हा परिसर.
निसर्ग सौंदर्य पाहून की
निसर्ग सौंदर्य पाहून आम्हाला एकदम असा आनंद झालाय की झाडी, जंगल, मोठे मोठे कडे,
ऐकू येते.
जा की.
हा, काय झाडे,
डोंगर, काय झाडी, काय हवा, काय पंखे,
लाईव्हवर.
आ, सगळं छानच वाटतंय.
आणि सगळं छानच वाटतंय.
थंड हवेचं ठिकाण आहे.
आणि इथं उभं राहिल्यानंतर हा परिसर एकदम सुजलम सुफलम दिसतोय.
सुजलाम सुफलाम.
आणि सर, तुम्ही जी आम्हाला माहिती सांगितली ही आम्हाला माहिती नव्हती.
ऐतिहासिक हा, जळासूर, जळव गाव याचं नाव कसं जळासूर नाव, जळू नाव होतं पूर्वी, आता जळव पडलं, पहिलं जळू नाव होतं.
जळव गावामध्ये जळासूर नावाचा एक राक्षस होता. इथून जळू तो राक्षस होता. हा, मग तो राक्षस या ज्योतिबारायाने इथं यांचं युद्ध झालं आणि त्याला तिथे ठार केला, तेव्हा जनता कुठं व्यवस्थित राहू लागली.
सारखं.
तुम्ही सांगितल्याबद्दल मी कुठेतरी गाण्यात ही घेतल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. हं, हं.
तर तुम्ही आम्हाला सांगल्याबद्दल.
एखादं गीत वगैरे तुम्ही सुद्धा करू शकता. जसं सतोबाचा डोंगर आहे तशा पद्धतीचा हा ज्योतिबाचा डोंगर, म्हणजे कोल्हापूरला याचा मान आहे, म्हणजे हा कोल्हापूरचाच ज्योतिबा
हो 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 ज्योतिबाचा डोंगर.
च्या बरं का, हे माने साहेबांचे पाहुणेच असतील शाहीर दादू माने, ते खूप मोठे शाहीर होते.
समजतात. हा हा शाहीर दादू मानेनी.
बर बर.
त्यांनी पण जळ ज्योतिबा माझा जळचा ज्योतिबा माझा कॅसेट काढले होते.
हम्म. हा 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 असू दे, असू दे, असू दे.
माझं नाव शूटिंग करा सरांचं.
हा,
त्यांची पण दोन तीन कॅसेट आहेत शाहीर दादू माने.
हा हा हा
तर ज्योतिबाच्या मंदिराच्या तिथं कॅसेट त्यांनी त्यावेळेला काढले होते, अजूनही काढतात.
ज्योतिबा मंदिर तिथं आहे. हा,
माझे विद्यार्थी, मी इकडे पाच वर्ष होतो, तिकडं होतो, जंगलेवाडीला होतो, परत खाली इकडं जळवला होतो, काठीवाडी ते समोर आहे तिथं.
टेप नाही ना, कॅसेट लावायची
आता त्या ठिकाणी बोट आहे
आता
कुठं, टेप नाही.
डोंगराच्या पलीकडे आला होता.
आता तुमचा हा परिसर मी सगळा पाहिला.
हा हा, आता बंद करा.
आता आपण असंच निघूया.
हा हा, बंद करा.
आमचा परिसर मी तुम्हाला दाखवतो मी संध्याकाळी.